मित्रांनो, कांदिवली ईस्ट येथील कल्पतरू गार्डनमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आनंदराव अडसूळ व शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्या घरी आज आमदार रवी राणा यांनी गणरायाचे दर्शन घेतले. बाप्पाचे आशीर्वाद घेतल्यानंतर राणा यांनी अडसूळ यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. मात्र मित्रांनो, ही भेट झाल्यानंतर लोकांच्या मनात एकच प्रश्न घुमू लागला की जे नेते स्वतः रवी राणा यांच्यासोबत भेटून चर्चा करतात त्यांचेच कार्यकर्ते का सतत सोशल मीडियावर राणा दाम्पत्यावर टीका टिप्पणी करतात. मित्रांनो, रवी राणा हे मागील कित्येक वर्षापासून अडसूळ कुटुंबाशी संपर्कात असूनही कार्यकर्त्यांकडून सातत्याने विरोधी पोस्ट टाकल्या जातात. या दुहेरी भूमिकेमुळे सर्वसामान्य जनतेमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मित्रांनो, लोकांचा सवाल स्पष्ट आहे की छपरात एक आणि बाहेर एक हा विरोधाचा खेळ नेमका कोणासाठी? आमदार रवी राणा हे प्रत्यक्षात संवाद, भेट आणि समाजकारणाच्या मार्गाने संबंध टिकवतात. मात्र काही जणांनी सोशल मीडियावर निर्माण केलेले खोटे वाद व विरोध हे केवळ राजकीय गोंधळ घालण्यासाठीच आहेत असे लोक खुलेआम बोलताना दिसत आहे. मित्रांनो, दबंग राजकारण म्हणजे विरोधकांच्या घरात जाऊनही नातं टिकवणं, लोकांशी थेट संवाद साधणं आणि खोट्या वादाला उत्तर देण्याऐवजी विकासाचा मार्ग निवडणं, हेच आज पुन्हा एकदा रवी राणा यांनी दाखवून दिलं आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.